सिंदखेडराजा तालुक्यात राहेरी परिसरात काल पुन्हा एकदा ढगफुटीसदृश पावसाने हजेरी लावत कहर केला आहे. या भागातील अतिवृष्टीमुळे तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिके पाण्याखाली गेली असून अनेक शेतांमध्ये डोक्या एवढे पाणी साचले आहे.
हिरव्या स्वप्नांचा चुरडा झालेल्या शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतात उभा राहून हंबरडा फोडला. अरर शेतकरी मायबाप पांडुरंगा, आता कठीण झालंय. सोयाबीन पाण्यात गेली, आम्ही कसं जगायचं, आत्महत्या करू का, असे हताश शब्द उच्चारत राहेरीचे शेतकरी समाधान गवई यांनी आपली व्यथा मांडली. सध्या आसमानी संकटाची मालिका सुरू असून पावसाचे संकट कायम आहे. त्यामुळे तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. राहेरी येथील अल्पभूधारक शेतकरी समाधान गवई यांनी शेतात डोक्याएवढे पाणी साचलेल्या परिस्थितीत सोयाबीन शोधण्याचा प्रयत्न केला. आम्ही कसं जगायचं, आत्महत्या करू का, असे ओरडून शेतकऱ्यांचे वास्तव मांडले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून सरकारने तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे.
काय करा देवा? अरे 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 बाप्पो, अरे अरे अरे, हे सड ते सड गेली, कामातून गेली, कामातून गेली बाप्पो. अरे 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 अरे, तडेगाव शिवार है, अजून त्याला दिले आला का? कोण देव साहेब नाही आला रे बापा. अरे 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 अरे, कराव कस? अरे बीपीचा गोळ्या खातो का मरून जातो?